नमस्कार मित्रांनो, सध्या तुरीला बाजारात कमी दर का मिळत आहे आणि तुरीचे दर कधी वाढतील आणि कशामुळे वाढणार आहेत तुरीचे भाव, पहा सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात नवीन तूर ही बाजारात दाखल होत आहे. यामुळे आवकेचा दबाव हा वाढलेला आहे. तसेच सध्या राज्य शासनाकडून हमीभावात तुरीची खरेदी ही सुरू झालेली अद्याप नाही. यामुळे सध्या बाजारात नवीन तुरीचे दर हे स्थिरावलेले आहेत, पण तुरीचे भाव हे पुन्हा वाढणार आहेत. याचे विशेष कारण म्हणजे आगामी काळात लग्नसराई आणि राज्य सरकार सरकारकडून नाफेडची तूर खरेदी सुरू होणार आहे. यामुळे बाजारात तुरीला मागणी वाढणार आहे. तसेच बाजारात आतापेक्षा तुरीची आवक ही पुढील काळात कमी राहत असल्यामुळे तसेच यंदा गेली वर्षीपेक्षा राज्य शा शासनाकडे तुरीचा स्टॉक हा खूपच कमी आहे. यामुळे सरकारला तुरीचा स्टॉक करणे अत्यंत गरजेचे आहे. तर यावरील सर्व उपाय कारणामुळे आगामी काळात तुरीचा भाव पुन्हा वाढणार असल्याची माहिती बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेतीविषयक आणि तूर बाजारभाव पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.